बर बर
आणि इकडे एक प- सोलापूरचं जवळच आहे.
बर बर
मग आमच्या गावातनं पहिल्यांदाच तो माल माझा तुमच्याकडे आलता कनेरगाव म्हणून.
बर बर
मग सगळी म्हणायचे की येडायस का काय, अं, पंढरपूर जवळ असताना तिकडं पुण्याला सगळीकडे सारखंच असतं.
हो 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 हो
मग माझी गुटी सत्तावन्न रुपयाने गेली.
हा.
आणि परत शहाऐंशी, एकशे तीस, एकशे चाळीस असा एक नंबरचा चांगला माल विकला माझा.
बर बर
मग मी इथं आल्या पट्टी लावली, म्हणलं असा असा माझा माल आहे.
बर.
मग अं, थोडा माल अजून राहिलेला आहे.
बर.
मग अं, ही पंढरपूरला मी काल पाच कॅरेट पाठवली होती.
बर बर
हजार रुपयालाच कॅरेट पडलं मला.
पन्नास रुपयांनी ॲव्हरेज पडलं तुम्हाला.
पन्नास रुपयांनी पडलं ॲव्हरेज.
आणि आमच्याकडे आलं तेव्हा सत्तावन्न गुटी स्टार्ट झाली, त्याचं ॲव्हरेज काय पडलं तुम्हाला कॅरेटचं?
एकसष्ट कॅरेटची पट्टी एक लाख अ, अकरा हजार तुमच्याकडे पट्टी बसली माझी.
म्हणजे दोन हजार रुपयाच्या आसपास कॅरेट पडलं, म्हणजे अठराशे एकोणीसशे रुपये कॅरेट पडलं.
हो. एकोणीसशे रुपये कॅरेट पडलं मला.
म्हणजे नऊशे रुपये तुमची वाढ झाली, पंचेचाळीस रुपये तुम्हाला किलोचा ॲव्हरेज वाढला.
हा, पंचेचाळीस रुपये.
मग मला हे सांगा, तुम्ही गाडीवाल्याला भाडं देऊन देऊन किती देता, किती लांब पडतं तुम्हाला? गाडीचं भाडं असेल साठ सत्तर रुपये.
अं, आम्हाला तेवढ्या कॅरेटला मला चार हजार रुपये भाडे घेतलं.
चार हजार रुपये तुम्हाला भाडं घेतलं, पण तुमची हा सेपरेट सेपरेट हा.
हा, ते बी काय केलं, अं, तरकारीच्या गाडीत पाठवायचं का, तर तरकारीवाल्याने काय म्हणायचं, मला मार्केटच तुमचं मी बघितलेलं नव्हतं.
बर बर
मग त्यांनी इथं तक्रार काय सांगायची की तिथं कॅरेट खाली करून घेत नाही तीन, आम्हाला पुरं तरकारीला उशीर होतो.
हो.
मग अं, इथं दुसरा एक वाहनवाला ती म्हणायची दुसरीकडे टाकतो.
हा.
मी म्हणलं दुसरीकडे नाही टाकलं, आपल्याला केडी चौधरीकडेच टाकायचंय.
बर बर
मग अं, तुमच्या त्या दुसऱ्या कॉन्टॅक्ट केल्यावरती म्हणली लवकर गाडी येऊ द्या.
हा.
म्हणजे तरकारीच्या गाड्या इथून संध्याकाळी हलते त्या नऊ व दहा वाजता.
बर.
मग आम्ही इथून गाडी दोन वाजता हलवली त्या दिवशी.
बर.
मग मार्केटला एक आठ वाजता गाडी आली.
मग दुपारी दोन वाजता हलवली.
हो.
ठीक आहे, म्हणजे सेपरेट केल्यामुळे तुमचे चार हजार जरूर गेले, पण दोन हजार जास्त.
दोन हजार जास्त गेले हो, दोन इकडे सोलापूरला बी लागतेच की.
ठीक आहे, दोन हजार जास्त गेले तरी गाडीवाल्याला साठ साठ रुपयाचं समज गाडी भाडं लावतो तर साय चोक चोवीसशे रुपये तुमचे गेले असते, बरोबर?
हा.
पण याच्यामध्ये आज या सगळ्या सिस्टीम मध्ये नाही साठ साठ कॅरेट आहेत ना, साय साय छत्तीस, तीन लाख साठ तीन हजार सहाशे गेलेच असते की साठ रुपयांनी.
हा हा.
एकसष्ट कॅरेट आहेत, मग चारशे रुपये जास्त गेले तुमचे.
हा. नाही, इकडे भाडं तीस रुपये आहे आपलं ह्याला सोलापूरला.
ठीक नाही नाही पुण्याला साठ रुपये भाडं साधारणतः चाललेलं आहे.
हा, साठ रुपये आहे की. हा हा हा.
मग साठ कॅरेटचे साय साय छत्तीस आणि परवरचे साठ, मग तीन हजार सहाशे एकसष्ट रुपये गेले असते.
पण ती काय ती तरकारी टाकल्यामुळे ते काय करत होते, म्हणायचे दुसरीकडे टाकतो, आम्हाला कॅरेट खाली होत नाही ती.
बर.
मी प्रत्यक्षात तिथं आल्यावर बघितल्यावर तुमच्या सगळ्या भीतीच्या कडेने सगळं पूर्ण कॅरेटच होते सगळे.
दहा हजार कॅरेट आपल्या, दहा हजार आणि सध्या अवघे आपल्याकडे चार हजार पाच हजार पाच हजार कॅरेट आपल्याकडे ऑलरेडी शिल्लक आहेत.
हो हो, म्हणजे हे सगळं वाहनवाले हे करते बोबाटा बाबा कॅरेट खाली होत नाही काय नाही.
हा, आणि हे लक्षात घ्या, दुसराही बोबाटा करतात की पेमेंटचा. आता तुम्ही मला कितव्या मिनिटाला सांगितलं आणि कितव्या मिनिटाला तुमची अडचण दूर केली मी.
हो हो, केली केली की.
आज तुमचं हॉस्पिटलमध्ये पेशंट आहे, तुम्ही सांगितलं शेठ मला अर्जंट पाहिजे, तुमची एक्क्याण्णव हजार एकशे एकसष्ट रुपयाची पट्टी सोडून पण दिली मी लगेच, ती तुम्हाला मिळून बी जाईल.
हो.
शेवट एक लक्षात घ्या, मी शेत शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि शेतकऱ्याचे दुःख मला माहिती आहे.
दोन मिनिटात फोन आला तुमचा. हम्म हम्म.
त्यामुळं गाडीवाल्यांनी आज माझ्याकडं अभिमान आहे, तुमच्याकडं पितांबर नाना सूर्य म्हणून आहे. तुम्ही ओळखता का त्यांना? गाडीवाले माझ्याकडे अठ्ठावीस वर्ष गाडीचा व्यवहार केला त्यांनी, म्हणजे व्यवसाय केला.
हा हा हा.
ज्योतिराम ज्योतिराम बरगडेंचे मामा, त्यांना त्यांची भाजी दिलेली.
ते.
त्यांच्या गाड्या जवळजवळ पंधरा वीस किलोमीटर वगैरे ह्यांच्या मोडलिमच्या आजूबाजूला गाड्या चाललेल्या आहेत.
हा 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 हा.
तर ते माझ्या बरोबरच आहेत. आता योगाने मी तुमच्याच परिसरात टेंभुर्णीच्या पुढे आलेलो आहे. माढ्यामध्ये आता एका शेतकऱ्यांना व्हिजिट आहे चिंचोलीला.
हो का?
हा, चिंचोलीला.
हम्म.
पण मला अभिमान वाटला की माझ्याकडे अठ्ठावीस वर्ष ज्या गाडी धंदा ज्यांनी केला, त्यांनी तरकारीमध्ये गेला तर जिथं सांगितलं तिथं माल टाकला. ज्यांनी बोराचा व्यवसाय केला माझ्या बरोबर, आजही डाळिंब माझ्या त्यांच्या गाडीतनं आलं, पण कधी माझ्याकडनं रुपया घेतला आणि कधी त्यांनी सांगितलं नाही की बाबा या ठिकाणीच माल टाका. तर योगाने आम्ही गाडीत बरोबर असल्यानंतर त्यांनी लगेच कनेरगावमध्ये नाव कुंडलं आहे सांगा, काय नाव आहे आपलं?
दत्तात्रय डोके.
दत्तात्रय डोके. तुम्हाला एक टू झेड घरांना ते परिचित आहेत. ज्योतिराम ज्योतिराम भरगंडे.
हा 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 हा.
हा, यांची भाची, यांची नानांची भाची दिलेली आहे. त्यांचं गावागावात संबंध आहे. पण मी अठ्ठावीस तीस वर्ष अशा गाडीवाल्याला पाहिलं की त्यांनी मी या भागात येणारे कळल्यानंतर शेठ माझ्या मला मला भेटा, मला बरोबर घेऊन जा, एक एवढा आदर तिथ्य एका आडत्याचं त्यांनी केलं. मी कधी कमिशन त्यांना दिलेलं नाही. हा, आणि त्यांनी माझ्याकडनं चहा सुद्धा पिलेली नाही.
नाही नाही नाही. हा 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 हा.
पण आज माझ्याकडे येताना मी इथं मोडलिमला आलो, मला अभिमानानं शेठ मला येऊ द्या, आपण जाऊ त्या गावामध्ये आणि आपला सगळा माल तुमच्याकडे आला पाहिजे. आज गाडी धंदा बंद केलेला आहे त्यांनी,
हा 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 हा.
तरी पण एक आमचं जिव्हाळ्याचं गाडीवाल्याचं नातं आहे. पण आज जो सुळसुळाट सुटलेला आहे कमिशनवर गाड्या चालण्याचा आणि शेतकऱ्याचं नुकसान करण्याचा.
हो हो.
मला सांगा, चार हजार रुपये तुम्ही सेपरेट दिले, पण आज तुमचे एकसष्ट हजारच लागले असते त्या ह्याच्या तुलनेत, एकसष्ट कॅरेटचे.
हो हो, लागले असते की.
तिथं तुमचे किती लागले? एक लाख किती?
अ, एक लाख वीस हजार सगळे भाडे आठ हजार रुपये, ते पाच पाच हजार परत भाडं, हा एक लाख वीस हजार लागले पट्टे.
एक लाख वीस हजार लागले, म्हणजे तुमचे साठ हजार रुपये वाढले.
हो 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 वाईट.
केवळ तुम्ही निर्णय घेतला सेपरेट गाडी पाठवायचा, पण आज ह्या गाडीवाल्यांनी कमिशनमुळे आज शेतकऱ्यांचं किती नुकसान करायचं. एक तर त्यांना शेतकऱ्यांना निसर्गाचं संकट, स्वराचं संकट, औषधं कुठली कुण मार सांगते ते संकट धंदा झालाय. आणि आडत्याकडे गेलो आडत्याही चोर ही भावना प्रत्येकाची असली तरी आज के डी चौधरींनी पन्नास वर्ष त्याच्यासाठी वेचलेली आहेत.
हं.
आणि म्हणून तुमचे आज साठ हजार वाढले. आज तुमच्या वडिलांना अटॅक आला, आज ऑपरेशनला तुम्ही घेऊन चाललाय, हे साठ हजारातले मला सांगा डॉक्टरकडे गेलं की तुम्हाला एक रुपया कमी करणार नाही.
हं. नाही की, नाही की.
आणि मग जर हे साठ साठ हजार रुपये एका गाडीत नुकसान होत असेल, गाडी हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर एक रुपया कमी होत नसेल, तर मग जिथं पैसे वाढतायत आपले ते का आपण कमी करून घेतोय गाडीवाल्यांच्या थ्रू?
अं, काय झालं माहितीये का?
हा.
ते अं, पहिलंच पीक आहे आमचं.
हो
मग आम्ही तुमचे व्हिडिओ रोज बघायचो.
हो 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 हो
दुसऱ्याला दावायचं, अरे केडी चौधरीचं असं असं मार्केट चालू आहे, आपण जाऊन बघून येऊ एकदा रिकामं.
हो
मग पुन्हा एक जण म्हणला रिकामं तुम्ही सोलापूरला जाता का बघाय, मग कशाला रिकामं जाताय, मालच घेऊन जावा, काय होतंय बघू आपण.
हो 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 हो.
म्हणून आम्ही मालच घेऊन आलो. त्यावेळेस इथं शेजा पाजारची म्हणली येडायस का काय, इकडं पंढरपूर मार्केट वीस किलोमीटर आहे, इकडं सोलापूर मार्केट जवळ आहे, आणि ते उलटीकडेलाच काय.
हा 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 हा.
म्हणजे माझी पट्टी बघितल्यावर अं, दुसरा एक जण आता एक दोन दिवसात तो माल तोडतोय तुमच्या.
बर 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 बर.
हा, डोके सुनील म्हणून माझा एक जोडीदार आहे.
हो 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 हो.
काय म्हणलं माहितीये का, व्हिडिओ असतात म्हणला चांगलेच व्हिडिओ बनवले जातात, अं, काय खरं नसतं, अमकं नसतं. मी म्हणलं तू काय का म्हणेना, आपण सोलापूरला नेतो म्हणलं तसं तिकडं त्यांचा अनुभव एक वेळेस मला घ्यायचा आहे.
हा, पण तरी माझ्या तोंडात काय वाक्य आहे, माझ्याकडे माल आणू नका, मोकळं या. मला व्हिडिओ बनवण्याची गरज नाही, पण आज सत्य बाहेर येते.
हो हो आहे.
आज तुमच्याशी मग मी बोलतोय हे सत्य आहे, हे लोकांच्या पर्यंत पोहोचलं पाहिजे. आणि आज मला सांगा की ना तुमचा मी अजून चेहरा पाहिलेला आहे, ना मी तुमचा माल पाहिलेला आहे.
नाही.
मी आज गाडीत संवाद साधतोय आणि तुमच्या एरियात शेतकऱ्यांकडे फिरतोय.
विशेष एक वाटलं बरं का, विशेष एक वाटलं तुमचं, अं, इंदापूरला तुमचं हे आहे, नाशिकला आहे, पुण्याला आहे.
हा हा. हो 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 हो, नाशिकलाही आहे.
हा, तुमच्या एवढ्या तीन यापातनं सुद्धा तुम्ही सामान्य शेतकऱ्याचा फोन जरी आला तरी तुम्ही त्यास बोलताय. त्या दिवशी आम्हाला मार्केट सापडलं नव्हतं, त्या दिवशी तुम्ही तुम्ही फोन उचलला आणि सांगितलं की अशा,
हा. हॅलो.
त्या दिवशी आम्ही कडून हिंडतो, मार्केट सापडलं आम्हाला.
बर बर.
त्यावेळेस मी तुम्हाला फोन केला की तुम्ही लगेच रिस्पॉन्स करून आम्हाला मार्केट सांगितलं. एवढ्या यापातनं मी फोन उचलला, हे बरं वाटलं आम्हाला.
बघा, मी पहिल्यांदा आहे ना किती मोठा झालोय त्याच्यापेक्षा मी तळाव तळात ह्याच्यात जमिनी किती हे मी पहिलं पाहिलं पाहिजे, तर मोठे पण टिकणार आहे. आज आपलं राजस्थानमध्ये मार्केट आहे, गुजरातमध्ये मार्केट आहे, एक एक लाख झाड असणारा शेतकरी आपल्याला जोडला गेलेला आहे. वीस वीस पंचवीस पंचवीस हजार कॅरेट नाशिक राजस्थानमध्ये जातात तेव्हा आपल्याकडे आवक असते. आज दैवयोगाने निसर्गाने जरी कोप केला तरी आपण टॉपला पुण्यामध्ये आहे, नाशिकमध्ये आहे.
हम्म.
इंदापूरमध्ये आपण टॉपला आहे. पण तुम्ही ज्यावेळेस तुमच्या व्यथा मी जेव्हा शेवटच्या टोकातल्या घेईल ना, नाहीतर गावात गेलो आणि सरपंचालाच ओळख दिली, चेअरमनलाच ओळख दिली आणि शेवटच्या घटकाला ओळख नाही दिली तर मी मोठा नाही. मला शेवटच्या घटकापर्यंत ज्यावेळेस जाईल ना त्यावेळेस मी मोठा म्हणण्याचं तुमच्या धाडस होईल. पण मी हुरळून जाऊ नये आणि मी मोठा म्हणून स्वतःला घेऊ नये. तुम्ही म्हणला मोठा, तुमचं मोठेपण आहे. पण मी एक सर्वसामान्य शेतकरी आहे आणि शेतकऱ्याच्या व्यथा जाणणार आहे, म्हणून हे तुमच्याशी संवाद साधतोय.
ठीक आहे, ठीक आहे. Thank you.
तुम्ही अजिबात काळजी करू नका आणि आपल्या जेवढ्याही शेतकऱ्यांना म- माल पाठवा म्हणून नका सांगू, माझ्याकडे यायला सांगा मोकळं.
थोडे. <chuckles> नाही.
आणि मग हा
माझ्या अनुभवावरूनच अ, ती पट्टी दावल्यावरच हे झाले ना.
हा
हं.
ठीक आहे ना. आज साठ हजार रुपये कशाला म्हणता तो? आपला पोरगा जर म- शिकला ना, त्याला पंधरा आणि वीस हजाराचा पगार आहे, त्याच्यापेक्षा पगार नाहीये आणि महिनाभर गाजतोय.
हो. हो, असते की असते.
हा, आपण काय एवढं विद्वान आहोत, म- पार वरच्या टोकाला पोचू शकत नाही. आपली सर्वसामान्य शिक्षण झालं की तो अडकाळतोय मधीच.
हं, हं, हं.
आणि मोठं शिक्षण घ्यायचं तर तिथं बी आपल्याला डोनेशन द्यावं लागते.
ठीक आहे. योगायोगाने भेट झाली असती, पण आता आम्हाला गडबड आहे थोडी म्हणून.
नाही, तुम्ही जावा.
ठीक.
तुम्हाला मी स्पेशल भेटायला, तुमच्या वडिलांना भेटायला वाटलंच तर येईल परत ह्या रूटवर.
ठीक.
मला माल नकोय. आज तुम्ही ज्या आ- आ- ह्याच्या प्रसंगात सुद्धा माझे संवाद साधलाय, तुम्ही पहिल्यांदा वडिलांना घेऊन जा हॉस्पिटलमध्ये. त्यांना काय अडचण आली मला फोन करा. एखाद्या चांगल्या डॉक्टरांचा सल्ला लागला तर डॉक्टरांचाही सल्ला देऊ आपण.
ठीक आहे, ठीक आहे. ओके.
हा, तुम्हाला पहिल्यांदा ते झाल्यानंतर तुम्ही ज्यावेळेस फ्री व्हाल, तुमचं पेशंट ज्यावेळेस घरी येईल त्यावेळेस मला हक्काने फोन करा.
ठीक आहे, करतो.
मी डायरेक्ट भेटाईल. मी मालासाठी येणार नाही, तुम्हाला भेटायसाठी येईल.
ठीक आहे, ठीक आहे. Okay sir, okay.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. ठीक.